नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने गणपती आणि महालक्ष्मीच्या निमित्ताने रेशन कार्ड धारकांना किराण्याच्या लागणाऱ्या 4 वस्तू या खूपच कमी दरामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. खूपच कमी दरामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता नेमकी या वस्तू कोणत्या आहेत, त्या किती मिळणार आहेत आणि त्यासाठी काय करावं लागेल हे सगळं आपण आता बघूया. मित्रांनो, जे रेशन कार्ड धारक हे अंत्योदय अन्न योजना किंवा मग प्राधान्य कुटुंब, अंत्योदय अन्न योजना किंवा प्राधान्य कुटुंब या अंतर्गत येतात. याच्यामध्ये अजून एक सांगितलंय ते म्हणजे 14 आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत, 14 आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे ते सगळे यासाठी पात्र असतील. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये जवळपास 1,70,00,000 रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे. तर फायदा काय होणार आहे, तर त्यांना 4 वस्तू रवा, चना डाळ, साखर व सोयाबीन तेल या 4 वस्तू या फक्त 100 रुपयांमध्ये मिळणार आहेत. आता त्या किती मिळणार आहे, तर प्रत्येकी 1 किलो, म्हणजे रवा 1 किलो, चना डाळ 1 किलो, साखर 1 किलो व सोयाबीन तेल 1 लिटर असं हे त्यांना फक्त 100 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि त्याला त्यांनी काय आनंदाचा शिधा असं नाव दिलेलं आहे. आता हा जो आनंदाचा शिधा असेल, या 4 गोष्टी 1-1 किलोच्या या प्रत्येकी एका कुटुंबाला त्या मिळणार आहेत. आणि हे फक्त तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जास्त पैसे द्यायची गरज नाही, 100 रुपयामध्ये तुम्हाला ते मिळणार आहे. आणि हे कधीपासून मिळणार आहे, हे 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर, म्हणजे एक महिना तुम्हाला हे मिळणार आहे. एका महिन्याच्या मध्ये तुम्ही ते आणून घेऊन येऊ शकता. तुमच्या रेशन कार्डच्या तुमचं रेशनचं दुकान असेल तिथे जाऊन तुम्ही ते आणू शकता. 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या दरम्यान तुम्ही या 4 वस्तू प्रत्येकी 1 किलो जाऊन ते घेऊन येऊ शकता. तर तुम्ही याचा लाभ नक्कीच घ्या.